नमस्कार मंडळी, या नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरायची ते आज आपण बघणार आहोत. तेही अगदी सरळ सोप्या पद्धतीने ओटी कशी भरायची ते बघूयात. इथे मी एका ताटामध्ये रेड कलरची साडी घेतलेली आहे, काठपदरची आहे. शक्यतो देवीला ओटी भरताना काठपदरची साडी घ्यावी आणि ब्लाऊज पीस घेतलेला आहे. इथे मी एका ताटामध्ये मंगळसूत्र, बदाम, खारीक, हळकुंड, सुपारी, खोबऱ्याचा तुकडा, नारळ, ॲपल, 21 रुपये, तांदूळ, हळद कुंकू आणि बांगड्या घेतलेल्या आहेत. चला तर मग आपण ओटी कशी भरायची ते बघूयात. इथे आपण साडीवरती ब्लाऊज पीस ठेवून तांदूळ घालून घेऊयात. ब्लाऊज पीसावरती तांदूळ मी 5 वेळा घालणार आहे. प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असू शकते. काही जण 1 वेळा घालतात, काही जण 2 वेळा घालतात. इथे मी 5 वेळा तांदूळ घालणार आहे. 5 वेळा तांदूळ घालून झाल्यानंतर तांदळावरती नारळ ठेवणार आहे. नारळ ठेवल्यानंतर सफरचंद, मंगळसूत्र, बांगड्या, 5 फळं म्हणजे हळकुंड, सुपारी, बदाम हे सगळं ठेवणार आहे. हळदी कुंकू आणि 21 रुपये हे सगळं ठेवून झाल्यानंतर इथे तुम्ही देवीसाठी वेणी देखील ठेवू शकता. इथे मला वेणी मिळाली नाही म्हणून मी ठेवली नाही, तुम्ही वेणी देखील ठेवू शकता. साडीवरती ओटीचं साहित्य ठेवून झाल्यानंतर साडीला आणि नारळाला हळदी कुंकू लावून घ्यावे. याच पद्धतीने तुम्ही ओटी भरू शकता. मी देखील याच पद्धतीने ओटी भरते. वेगवेगळ्या भागात वेगवेगळी पद्धत देखील असू शकते आणि प्रत्येकालाच ओटीमध्ये साडी घालणं जमत नाही. अशा वेळी तुम्ही ब्लाऊज पीस देखील घालू शकता. आमच्या भागामध्ये सहसा देवीच्या ओटीमध्ये ब्लाऊज पीसच जास्त प्रमाणात घातला जातो. देवीची ओटी ब्लाऊज पीसाने कशी भरावी ते बघूयात. इथे मी ताटामध्ये ब्लाऊज पीस ठेवून घेतलेला आहे आणि 5 वेळा तांदूळ घालणार आहे. नारळ, बांगड्या, ॲपल, हळकुंड, सुपारी, बदाम, खारीक हे सगळं ठेवूयात. हळदी कुंकू आणि 21 रुपये. ब्लाऊज पीस आणि नारळाला हळदी कुंकू लावून घ्यावे आणि वेणी देखील ठेवायची आहे. तयार आहे आपली देवीची दुसरी ओटी.